वीज पडून एकाच गावातील तीन महिलांचा मृत्यू, परिसरातील लोक हळहळले. शेतामध्ये खुरपणी करत असताना गेवराई तालुक्यातील चकलांबा परिसरात एका दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. गेवराई तालुक्यातील चकलांबा परिसरात एक दुःखद बातमी समोर आली. शेतामध्ये खुरपणी करत असताना बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज पडून तीन महिलांचा मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झाली. या मृतामध्ये सासू सुनेंचा समावेश आहे. ही घटना गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे बुधवारी सायंकाळी 5:30च्या दरम्यान घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. शालनबाई शेषेराव नजन वय 65, लंका हरिभाऊ नजन वय 45 आणि विजया राधाकिसन खेडकर वय 46, सर्व राहणार चकलांबा, तालुका गेवराई अशी मयत महिलांची नावे आहेत. तर यमुना माणिक खेडकर वय 75 या गंभीर जखमी असून त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.